नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात पशुपालन आणि सोबतच मत्स्य व्यवसाय करताना आपल्याला दिसत आहेत. शेतीशी निगडीत पशुपालन, त्यामध्ये प्रामुख्याने दुग्ध व्यवसाय, शेळी आणि कुक्कुटपालन यासारखे व्यवसाय करून आपली उत्तरोत्तर प्रगती करत आहेत. यातच नव्याने मत्स्यपालन आपल्याला कशा प्रकारे करता येईल या क्षेत्रातील आवड शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता जागरूक होत आहे. तर असाच एक विषय आज आपण या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे आणि या विषयावर म्हणजे मत्स्यपालन आणि मत्स्यपालनातील त्याचे संवर्धन आपल्याला कशा प्रकारे करता येईल हा विषय या ठिकाणी आपण आज चर्चेला घेतलेला आहे. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेला आहे डॉक्टर सत्यजीत बेलसरे सरांना. नमस्कार sir. Doctor Satyajit Belsare sir सहाय्यक प्राध्यापक म्हणून मत्स्यविज्ञान महाविद्यालय नागपूर या ठिकाणी कार्यरत आहेत. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की ग्रामीण भागामध्ये शेतकरी शेती करतात, पशुपालन व्यवसायसुद्धा तितक्याच जोमाने करत आहेत आणि आता आम्ही बघतो आहे की शेतकऱ्यांमध्ये एक आवड निर्माण झाली आहे की मत्स्यपालनाचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आपल्याला कशा प्रकारे करता येईल किंवा त्याचे जर आपल्याला संवर्धन करायचे आहे तर याची गरज कशा प्रकारे त्या ठिकाणी निर्माण होत आहे, याबद्दल आपण आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
पावसाच्या अनिश्चिततेमुळे आपण पाहतात की शेतीवर विपरीत परिणाम होत आहे.
बरोबर,
सिंचन एक महत्त्वाची गोष्ट आहे जी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना आवश्यक आहे. या गोष्टीसाठी राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो यांच्या विविध योजना आहेत ज्याच्यातनं शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं जात आहे की शेततळे बांधावे.
आवश्यक आहे. हो, बांधा
या ग्रामीण भागात असे बरेच शेततळे झाले विविध योजनेतून आणि ह्या शेततळ्यांमध्ये जवळपास आपण विविध आकाराचे विविध खोलीचे हे शेततळे आहेत. या शेततळ्यांमध्ये काही लाखो लिटरपासनं काही कोटी लिटरपर्यंत पाणी मावत आहे, पण साधारणतः याचा उपयोग जर आपण पाहिला तर तो फक्त शेती किंवा सिंचनासाठीच होत आहे. ह्या शेततळ्यांचा वापर जर शाश्वत मत्स्य संवर्धनासाठी जर होऊ शकला तर नक्कीच याच्याने शेतकऱ्यांचं उत्पादन वाढेल, एक जोडधंदाही मिळेल आणि याच्यातनं उत्पन्नालाही त्यांच्या वृद्धी होईल.
होऊ शकला. हां सर, आपण या ठिकाणी सांगितलं की शेततळे, तर मत्स्य व्यवसाय करायचा असेल तर निश्चितच शेततळ्यांची गरज आहे, पण अशा कोणकोणत्या प्रकारचे शेततळे आपल्याला आपल्या पशुपालकांना किंवा आपल्या मत्स्य व्यवसाय करणारे जे शेतकरी आहेत त्यांना सांगता येईल?
सर, साधारणतः शेततळे म्हटले तर तसं वर्गीकरण जर शेतकऱ्यां शेततळ्यांचं आपण करायला गेलो तर दोन प्रकारचे शेततळे हे आपल्याला आढळतात. एक आहे प्लास्टिक अस्तरीकृत शेततळे आणि दुसरे आहे बिना प्लास्टिक अस्तरीकृत शेततळे. तर प्लास्टिक अस्तरीकृत शेततळे हे आकाराने मोठे आहेत, खोल आहेत आणि साधारणतः पाच ते सहा मीटर खोली इतकी या शेततळ्यांची खोली असते. ह्याच्यामध्ये आपण बारमाही पाणी साठवू शकतो आणि ह्याच्यात एक आठ ते दहा महिन्याचा मत्स्य संवर्धनाचा कालावधी पूर्ण होऊ शकतो आणि मत्स्योत्पादन घेता येऊ शकते. याच्या ऐवजी जे प्लास्टिक अस्तरीकृत शेततळे नाही आहेत त्याच्यामध्ये हंगामी तत्वावर मत्स्य संवर्धन करता येईल.
हो, अच्छा, करता येईल.
मत्स्य संवर्धन म्हणण्यापेक्षा मत्स्य बीजा बीज साठवणूक करून मत्स्य बोटुकलीपर्यंत त्यांची वाढ करायची आणि हा एक हंगामी व्यवसाय जो एक पंधरा वीस हजार रुपयाचं उत्पन्न देऊ शकेल असा हा व्यवसाय छोट्या शेततळ्यांमध्ये पण होऊ शकतो.
बरं, हो, आपल्याला हे मत्स्य संवर्धन तलावामध्ये करायचं आहे तर ते कशा प्रकारे करता येईल त्याविषयी काय सांगाल सर?
अस्तरीकृत शेततळ्यांमध्ये साधारणतः मत्स्य संवर्धन केल्यास जास्त लाभकारी राहील. अस्तरीकृत शेततळे जसं मी तुम्हाला सांगितलं आकाराने मोठे असतात, खोलीने मोठे असतात. तर ह्याच्यात आपण विविध प्रजातींचे संवर्धन फार व्यवस्थित करू शकतो.
संवर्धन करू शकतो.
भारतीय प्रमुख कार्प माशांचे याच्यात संवर्धन होऊ शकते, एकलिंगी तिलापिया याच्यात संवर्धन होऊ शकतो, पंगस माशाचे संवर्धन होऊ शकते. पण साधारणतः जर आपण बघायला गेलं तर भारतीय प्रमुख कार्प माशांची निवड जर केली, पहिल्यांदा जे शेतकरी वर्ग ह्याच्याकडे वळू इच्छित आहे तर भारतीय प्रमुख कार्प माशांचे जर संवर्धन केले तर त्यांना जास्त लाभ ह्याच्यातनं होऊ शकतो.
हो, आपण जर विदर्भाचा विचार केला सर तर त्या भागातले जे शेतकरी आहेत तर त्यांना आपल्याला जर सांगायचं असेल की शेततळ्यातील मत्स्य संवर्धन हे त्यांना किफायतशीरपणे कसं करता येईल याविषयी काय सांगाल सर?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेततळ्यामध्ये मत्स्यसंवर्धन करताना आहे तुम्ही कुठची प्रजाती निवडता.
प्रजाती,
आपल्याकडचं आपण जर तापमान बघितलं तर आपल्या ठिकाणी तग धरणारी व्हरायटी आपल्याला निवड केली पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं की भारतीय प्रमुख कार्प मासे ह्याच्यात आपल्याला फायद्याचे ठरू शकतात. आणि शेततळ्यांची पण जर आपण खोली बघितली तर वरच्या भागात, मधल्या थरात आणि खालच्या थरात तीन भागात भारतीय प्रमुख कार्प मासे यांचे संवर्धन आपण करू शकतो. कटला जो प्रामुख्याने वरच्या भागात राहतो आणि वरच्या भागातले अन्न खातो, हा साधारणतः एक ते दीड किलोचा होतो.
हो, बरं,
रोहू मासा जो आहे तो पाण्याच्या मधल्या थरात राहतो आणि तोही जवळपास नऊशे ग्रॅमचा होतो. आणि मृगळ हा मासाही जवळपास सहाशे ते सातशे ग्रॅमचा होतो जो तळभागात राहतो. तर ह्या तिघांची जर सांगड घातली तर जे अन्न शेततळ्यामध्ये आहे ते पुरेपूर वापरल्याही जाऊ शकेल आणि सिंचनासाठीही फायदेकारक आहे, कारण की या माशांना जे आपण खाद्य देणार आहे यांची विष्ठा जी पाण्यात पडणार आहे ती पाण्यात विरघळणार आहे, त्याच्यातनं नत्र फॉस्फेट हे पाण्याच्या माध्यमातून खताच्या स्वरूपात शेतीसाठी वापरलं जाणार आहे.
हो, बरं, अरे वा,
त्यामुळे एक प्रकारे आपण जर सांगायला गेलं तर एक नैसर्गिक शेती ही प्रकार ह्याच्यातनं होऊ शकतो.
नैसर्गिक शेती, हां. की शेततळ्यामध्ये जर आपल्याला बीज टाकायचे असतील किंवा आपल्याला आपण ज्याला त्याच्याही पुढे जाऊन बोटुकली असं म्हणतो, तर याचे ही कशा प्रकारे फायदेशीर ठरू शकते याबद्दल काय सांगाल सर?
बरोबर आहे. एक मुद्दा माझा याच्यात सांगायचा राहिला की जसं आपण भारतीय प्रमुख कार्प माशांवर केंद्रित लक्ष केंद्रित करतोय, त्याचप्रमाणे काही उन्नत प्रजातीही याच्यात आता आलेल्या आहेत.
हो, आलेली आहे. बर,
जसे आपण शेतीमध्ये सुधारित वाण येतात तसे कटलामध्येही एक सुधारित वाण आलेली आहे, रोहूमध्येही एक सुधारित वाण आलेली आहे, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे आणि ज्यांच्या वाढीचा दरही जास्त आहे.
हो, अच्छा,
तर ह्यांच्या बो बोटुकली साठवणूक वर प्राधान्याने लक्ष केंद्रित केले पाहिजे. मत्स्य बीज म्हणजे खूप तफावत आहे.
बरं,
मत्स्य बीजमध्ये जिरे पण येतात आणि बोटुकली पण येते.
अच्छा,
तर साधारणतः शेततळ्यांमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवायची आहे की मत्स्य बोटुकली आकाराच्या खालचं बीज तळ्यात संवर्धन करायचं नाही आहे, टाकायचंच नाही आहे.
नाही आहे, अच्छा,
याच्यात खूप मोठी फसगत होऊ शकते, कारण की छोटे बीज असते ते आपल्याला ओळखता येत नाही कुठच्या प्रजातीचे प्रजातीचे आहे आणि त्यामुळे मोठी फसवणूक याच्यात होऊ शकते.
बरोबर,
आणि कालांतराने आपल्याला कळतं की आपण जी प्रजाती साठवणूक केली होती ती प्रजाती शेवटी वाढलेलीच नाही आहे. त्यामुळे बीज साधारणतः पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर लांबीचे कटला, रोहू, मृगळ हे बीज आपण साठवावे आणि जे आपण ओळखूही शकतो लवकर, तर अशा बीजांची साठवणूक केली पाहिजे जे आपल्याला आठ ते दहा महिन्यात एक वर्षात म्हणजे साधारणतः एक वर्षाच्या आतच एक किलोचे होऊ शकतात.
अच्छा, हो, बर, हो. आपले जे शेतकरी आहे आता त्यांना त्यांनी ठरवलं आहे की आपल्याला मत्स्यशेती करायची आहे, शेततळ्यामध्ये मत्स्य संवर्धन करायचं आहे, तर हा विचार जेव्हा त्याच्या डोक्यामध्ये येतो तर त्यांनी कशा प्रकारची तयारी केली पाहिजे याविषयी काय सांगाल सर?
शेततळ्यांचं हा जो रिसोर्स आपण म्हणू की हा एक नवी नवीन रिसोर्स जो तयार झालेला आहे शेतकऱ्यांमध्ये, ह्याच्यामुळेच शेतकरी हे मत्स्य व्यवसायाकडे वळू इच्छितात.
हो,
आणि एक कोटी दीड कोटी लिटर पाणी आज एखाद्या शेतकऱ्याकडे असणे ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्याचं नियोजन करताना खूप महत्त्वाच्या गोष्टी, ठराविकच महत्त्वाच्या गोष्टी लक्षात शेतकऱ्यांनी घ्यायच्या आहेत की ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ह्या तलावांमध्ये जेव्हा पाणी घेतो, आजूबाजूच्या नदी नाल्यातून ओढ्यातून आपण या शेततळ्यांमध्ये जेव्हा पाणी घेतो तेव्हा हे पाणी आपल्याला फिल्टर करून आत घ्यायचं आहे. कारण की बरेचदा होतं की भक्षक मासे याच्यात पाण्याच्या मार्गातनं आत येतात आणि आपण जी साठवणूक केलेली जे बीज आहे किंवा बोटुकली आहे त्यांना हे हानिकारक असू शकतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती बरेचसे उपद्रवी प्राणी शेततळ्यांमध्ये आढळतात, जसे खेकडा असो किंवा साप असो, हेही आपल्या बीजांना त्रासदायक ठरू शकतात. तर यांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला ब्लिचिंग पावडर किंवा चुना आपल्याला टाकणे अनिवार्य आहे. ब्लिचिंग पावडर टाकायचे झाल्यास शंभर ते दीडशे किलोग्रॅम प्रति हेक्टर हा डोस ब्लिचिंग पावडरचा आहे आणि चुना साधारणतः दोनशे अडीचशे किलोग्रॅम प्रति हेक्टर हा चुना टाकायचा आहे. चुना जर टाकायचा झाला तर साधारणतः चुनखडी जी उपलब्ध असते त्याची भुकटी करून त्याला पाण्यात विरघळून हे द्रव्य आपल्याला पाण्यात पसरवायचं आहे.
शेत शेततळ्यामध्ये पाण्यामध्ये पसरवायचं आहे. बरं, नैसर्गिक खाद्य जे आपल्याला मा मत्स्यबीज जे आहे किंवा बोटुकली जे आपण शेततळ्यामध्ये टाकलेली आहे तर त्यांना नैसर्गिक खाद्याची उपलब्धी ही त्या शेततळ्यामध्येच झाली पाहिजे, यासाठी आपल्याला म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांनी काय प्रयत्न केले पाहिजे याविषयी काय सांगाल सर?
याच्यात असं आहे की जे आपण व्हरायटी प्रजाती जी सोडत आहे ह्याला नैसर्गिक अन्न खूप आवश्यक आहे. शेततळे आपण साधारणतः जर बघितले तर आपल्याला बरेचदा असं दिसतं की शेततळ्यांचे तळही दिसतात. त्याच्यावरनं आपण हा निकष काढू शकतो की ह्या शेततळ्यांची किंवा किंबहुना या पाण्याची उत्पादकता खूप कमी आहे. तर साधारणतः पहिले ही उत्पादकता वाढवण्यासाठी आपल्याला तिथे खतांची मात्रा देणे आवश्यक आहे.
अच्छा,
खतं सेंद्रिय खतं जास्त आपण वापरावी. सेंद्रिय खतातून वनस्पती प्लवंगाची निर्मिती होते, वनस्पती प्लवंगामुळे प्राणी प्लवंगाची पण निर्मिती होते आणि हे दोन्ही वाढ झाल्यानंतर आपण बीजांची साठवणूक करावी.
साठवणूक करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला नैसर्गिक खाद्याची निर म्हणजे उपलब्धता त्या शेततळ्यामध्ये करता येईल.
आणि
मंडळी, या ठिकाणी शेततळ्यातील मत्स्य संवर्धन या विषयावर आपण चर्चा करत आहोत. आपण कुठेही जाऊ नका, घेऊया एक छोटीशी विश्रांती. मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. सर, या ठिकाणी आपण सांगत होतात की शेततळ्यामध्ये आपण मत्स्यबीज टाकलेला आहे, बोटुकली आपण त्याच्यामध्ये टाकलेली आहे, तर नैसर्गिक खाद्याची मात्रा आपल्याला किती आणि कशा प्रकारे ठेवता येईल याविषयी काय सांगाल सर?
नैसर्गिक खाद्य जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की प्राणी प्लवंग आणि वनस्पती प्लवंग जर आपल्याला वाढवायचं आहे तर खतं टाकणं आवश्यक आहे. याच्यात अचूक खतांची मात्रा असणे फार आवश्यक आहे. साधारणतः एका हेक्टर तलावामध्ये हजार किलोग्रॅम शेणखत, साडेसातशे किलोग्रॅम ढेप आणि पन्नास ते सत्तर किलोग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट ही मात्रा जर आपण दिली तर ह्याच्यामुळे दीर्घकाळ वनस्पती प्लवंग आणि प्रा प्राणी प्लवंग जे आहे ते पाण्यात टिकून राहतं आणि ज्याच्यामुळे पाण्याचा रंगही हिरवा होतो आणि माशांनाही याच्यातनं अन्न मोठ्या प्रमाणात मिळतं.
जर आपल्याला शेततळ्यामध्ये मत्स्यबीज सोडायचं आहे किंवा बोटुकली सोडायची आहे तर त्याचे ती कशा प्रकारे सोडायची किंवा आपण नेमकी त्याच्यामध्ये काय काळजी घेऊ शकतो?
बोटुकली जर आपल्याला सोडणे अनिवार्य आहे, जसं पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर लांबीची बोटुकली याच्यात सोडावी सोडू शकतो.
शेततळ्यामध्ये आपण सोडू शकतो. हो,
एका शेततळ्यामध्ये साधारणतः जर आपण बघायला गेलो तर हेक्टरी दहा ते बारा हजार बोटुकल्या,
म्हणजे एका हेक्टरमध्ये दहा ते बारा हजार बोटुकले आपल्याला सोडता येतील.
बारा हजार बोटुकल्या म्हणजे एखाद्या शेततळ्यामध्ये साठ सात ते आठ हजार, साठ मीटर बाय साठ मीटरचं जर आपण शेततळं जर बघितलं तर त्याच्यात साधारणतः सात ते आठ हजार बोटुकल्या आपण सोडू शकतो.
बरं, सोडू शकतो. हां,
आणि ह्याच्यामुळे ही जी मात्रा आहे बोटुकली सोडायची ही जी साधारण तलावांमध्ये आपण सोडतो त्यापेक्षा जास्त सोडत आहे, कारण की या तलावाची जी खोली आहे ही आपल्याला वापरायची आहे आणि म्हणून कटल्याचं प्रमाण बीजांमध्ये जर वीस टक्के असावं आणि रोहूचं प्रमाण हे जवळपास ऐंशी टक्के असावं.
हो, हं, हं. अच्छा, हो, ऐंशी टक्के
आणि ह्याच्यामुळे काय होतं की जे खोली आहे ह्याच्यात रोहूचं वाढ फार चांगली होते आणि पृष्ठभागावर जो कटला आहे त्यालाही प्लवंग मिळाल्यामुळे त्याची वाढ झपाट्याने होते आणि दोन वर प्रजाती एकत्र आपण वा वाढवू शकतो आणि
वाढवू शकतो. म्हणजे एकाच शेततळ्यामध्ये दोन्ही प्रजाती आपल्याला वाढवता येतील.
हो, आणि हे एकमेकांना काही अपायकारकही नाहीत.
मत्स्यबीज किंवा बोटुकली आपण शेततळ्यामध्ये सोडतो आहे, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही काळजी घेतली पाहिजे असं काही आपल्याला वाटते का?
हे जे बीज शेतकरी वर्ग बोलवतात हे जे मत्स्यबीज केंद्र आहे तिथनं जवळच्या न मत्स्यबीज केंद्रातून बोल खरेदी करतात.
हो, बरं, खरेदी करतात. हो,
हे पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये पॅक होऊन येतं आणि साधारणतः पाच सहा तासाच्या अंतरावर जर हे मत्स्यबीज केंद्र असेल तर ट्रान्सपोर्ट करताना पाण्याचा सामू आणि तापमान पिशवीत जे पाणी असतं त्याचं वाढू शकतं.
अस अच्छा, हां हां, बरं, हां हां,
त्यामुळे ह्या पिशव्या साधारणतः पहिले शेततळ्यावर आपल्या आणल्यानंतर पिशव्या न उघडता ह्या पिशव्या पाण्यात ठेवायच्या आहे, जेणेकरून तापमान एकसंघ होईल, मेंटेन राहील.
हो, बरं, त्याचं मेंटेन राहील. हो
आणि थोड्या वेळाने मग ह्या पिशव्या उघडून आपल्याला तलावातल्या पाण्याचा सामू आणि तापमान आणि पिशव्यांमधलं तापमान आणि सामू यांची तफावत पाहून हळूहळू मग आपल्याला तलावातले पाणी ओंजळीने या पिशव्यांमध्ये टाक भरावं लागतं आणि मग हळूच ह्या पिशव्या शेततळ्यामध्ये आपल्याला हे बीज सोडावं लागतं.
हो, तापमान आणि आणि सम हां भरावं लागतं. बरं, त्या शेततळ्यामध्ये. हां, याच्या व्यतिरिक्त जर खाद्याचं व्यवस्थापन आपल्याला मत्स्यबीज आहे किंवा बोटुकली आहे शेततळ्यातली त्यांच्याकरता करायचं असेल तर आपण काय सांगाल सर?
नैसर्गिक खाद्य आपण पैदास करतो, पण हे शेवटी अपुरे ठरते. आपल्याला जर ठराविक कालावधीत ह्या माशाला एक एक किलोचा एक किलोचा वजन वाढ करायची आहे तर आपल्याला त्याला पूरक खाद्य देणं खूप आवश्यक आहे.
वाढवायचं आहे, हां, वजन वाढ त्याची करायची आहे आपल्याला. हां, बरं,
ह्या गोष्टीकडे बरेचदा शेतकरी वर्गाचं दुर्लक्ष होतं, कारण की सगळ्यात महत्त्वाचा खर्च हा म्हणजे आपल्या संवर्धनातला सगळ्यात मोठा खर्च हा खाद्याचा आहे.
हो हो, जो खाद्यावर खाद्य व्यवस्थापनावर होतो. हां,
साधारणतः साठ टक्के खर्च हा खाद्यावर होतो आणि त्यामुळे शेतकरी वर्ग थोडासा ह्याच्याकडे दुर्लक्ष देत करतो, पण शेतक आम आम्ही बरेचसे असे प्रात्यक्षिकं घेतो ज्यातनं आम्ही शेतकरी वर्गाला हेच सांगतो की त्यांच्याकडे जे काही या माध्यमातनं जे ढेप आहे किंवा त्यांच्याकडे ज्या गोष्टी आहेत खाद्यामध्ये करू शकतो.
असं हां, अशा अशा प्रकारचे घटक आपण त्या खाद्यव्यवस्था समाविष्ट करू शकू. बरं मंडळी, या ठिकाणी शेततळ्यातील मत्स्य संवर्धन या विषयावर चर्चा अशीच सुरू राहणार आहे. आपण कुठेही जाऊ नका. घेतो आहे एक छोटीशी विश्रांती. बघत राहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे की शेततळ्यातील मत्स्य संवर्धन आपल्याला कशा प्रकारे करता येईल. सर, आपण या ठिकाणी सांगत होतात की खाद्याचं व्यवस्थापन, तर खाद्याचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक समाविष्ट राहणार आहेत, तर ते कोणकोणत्या प्रकारचे घटक त्यामध्ये असू शकतात आणि त्याची मात्रा कशी असेल याविषयी काय सांगाल सर?
जर आपण भारतीय प्रमुख कार्प माशांचं जर सांगायचं झालं तर ह्यांना खाद्या खाद्यघटक ह्यांचे प्रमुख आहेत हे आहेत प्रोटीन सोर्स आणि कार्बोहायड्रेट सोर्स.
बरं,
प्रोटीन सोर्सेसमध्ये आपण जे ढेप आहेत, जन शेंगदाणा ढेप असो, फल्ली आपली सरकीची ढेप असो किंवा मोहरीची ढेप असो, ही आपण प्रोटीन सोर्स म्हणून वापरू शकतो. त्याचप्रमाणे जर कार्बोहायड्रेट सोर्स वापरायचे असेल तर आपण भा भाताचा कुकूस किंवा गव्हाचा कुकूस कोंडा हाही आपण वापरू शकतो.
हो हो, कोंडा म्हणतो आपण त्याला, वापरू शकतो.
साधारणतः एकास एक प्रमाणात त्यांचे मिश्रण केले जाते.
बरं,
म्हणजे एक एक किलो जर ढेप घ्यायची असेल तर एक किलो भाताचा कोंडा हा आपल्याला मिक्स करून तलावात द्यायचा आहे. पण तलावात याची मात देताना हे खाद्य साधारणतः ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात किंवा सिमेंटच्या ज्या पिशव्या असतात यांना व्यवस्थित धुवून यांना चांगले छिद्र पाडून हे खाद्य त्याच्यात टाकून आणि ह्या पिशव्या एखाद्या बांबूला बांधून तलावात सोडाव्या.
पिशव्या असतात, हो, सोडायचं, सोडायला,
याचा फायदा असा होतो की माशांना एक सवय लागते की ते बरोबर त्या पिशव्यांजवळ येऊन त्या छिद्रातनं ते खाद्य खातात आणि त्याच्यामुळे पाणी आपलं खराब होत नाही.
बरं, खाद्य खातात, बरं,
किंवा साधारण सवय शेतकऱ्यांकडे अशी असते की ह्याचे गोळे बनवतात आणि तलावामध्ये ते टाकून देतात, पाणी दूषित होतं आणि खाद्य वापरलंही जात नाही आणि पा तलावाचा तळही खराब होतो.
हो, त्याच्यामध्ये बऱ्याचदा दूषित होतं पाणी. हं, बरोबर,
तर योग्य प्रमाणात आणि योग्य रीतीने खाद्य तलावात जाणे खूप अनिवार्य आहे.
हो हो. सर, खाद्यासोबतच तितकंच महत्त्वाचं आहे पाणी. आणि पाणी जर जनावरांना म्हणा किंवा माशांना म्हणा, जरी मासे हे पाण्यामध्ये आहेत पण तरी पाण्याचं व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं आहे माशांकरता.
बरोबर आहे, बरोबर.
तर सर, या विषयावर काय सांगाल?
शेततळ्यांमध्ये जेव्हा आपण पाणी व्यवस्थापनाबद्दल बोलतो तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मूळ शेततळं ज्याच्यासाठी बांधलं गेलं आहे ते आहे शेतीसाठी.
हो,
तर नक्कीच शेतकरी त्यातनं उपसा करतील आणि हे पाणी शेतीसाठी वापरणार आहेत.
बरोबर.
पण जेव्हा आपण त्याच्यात मत्स्यसंवर्धन करायचाही विचार करतोय तेव्हा शेतकऱ्यांनी एक काळजी बा बाळगली पाहिजे की पाण्याची पातळी ही दोन सव्वा दोन मीटरच्या खाली उतरू नये आणि साधारण खाद्यामुळे किंवा माशांच्या विष्ठेमुळे जर पाणी दूषित वाटत असेल किंवा जास्त गडद हिरवं झालं असेल किंवा पाण्याला दुर्गंधी येत असेल तर हे पाणी आपल्याला वारंवार बदलले पाहिजे.
हो हो,
आणि प्राणवायू हा एक महत्त्वाचा घटक आहे.
घटक आहे त्याच्यामध्ये.
प्राणवायू असो, सामू असो आणि तापमान या तीन घटक महत्त्वाचे आहेत शेतकरी वर्गाने ज्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. प्राणवायू हा साधारणतः पाच ते आठ मिलीग्रॅम प्रति लिटर, सामू सात ते साडेआठ आणि तापमान हे चोवीस ते एकतीस डिग्री मध्ये मेंटेन व्हायला पाहिजे.
बरं बरं, इतकं असलं पाहिजे. बरं,
आजकाल खूप छोटे छोटे वॉटर ॲनालिसिसचे किट येतात.
हो,
साधारण कुठेही एखाद्या कृषी केंद्रामध्येही हे किट तुम्ही जर सांगितलं तर उपलब्ध होऊ शकतात.
उपलब्ध होऊ शकतं. हो,
आणि त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजना आहेत ज्याच्यात मत्स्य सेवा केंद्र आज तालुका लेवलला हो, तर त्यातनं हे छोटेसे असे पाचशे रुपयाला हे किट येतात आणि याच्यातनं शेतकरी स्वतः याची चाचपणी करून ठरवू शकतो की पाण्याची गुणवत्ता बदलत आहे किंवा कसे आणि ते पाणी कधी बदलावे.
त्याचा पुरवठा करतात. बरं, हां, म्हणजे म्हणजे ते लक्षात आल्यावर त्या त्या अनुषंगाने त्याला त्याचं नियोजन करता येईल आणि ते दूषित होत असेल तर ते टाळता येईल.
बरोबर.
सर, शेततळ्यातील मत्स्य संवर्धन वेगवेगळे विषय आपण या ठिकाणी चर्चेला घेतले आणि आता जो प्रश्न आहे जो माझ्या डोक्यात आहे आणि निश्चितच शेतकरी बांधवांच्या डोक्यात सुद्धा असेल की हा व्यवसाय आम्ही करणार पण या व्यवसायातून काही फायदा झाला पाहिजे आणि म्हणजे नेमका याच्यामध्ये खर्च कशा प्रकारे क होईल आमचा आणि त्यामधून आम्हाला नफा कशा प्रकारे होईल याविषयी काय सांगाल सर?
नक्की हा एक लाभकारी व्यवसाय आहे, पण जसं सा आधी सांगितलं तसं की याच्यात बोटुकली साठवणं खूप आवश्यक आहे.
हो, अच्छा,
मी बरेच फोन येतात, आम्हाला सल्ले मागितले जातात, त्यात आम्ही बरेचदा शेतकऱ्यांना विचारतो तेव्हा शेतकरी हेच चूक करतात की ते जिरं किंवा त्याच्यापेक्षा खालचं बीज हे माशात तलावात सोडतात, त्याच्यामुळे त्यांची मरतूक मोठ्या प्रमाणात होते आणि अपेक्षित उत्पन्न मिळत नाही.
हो हो, हां, अच्छा अच्छा,
त्यामुळे बोटुकली जी पंच्याहत्तर शंभर मिलीमीटर लांबीची जर बोटुकली ही जर आपण साठवणूक केली आणि वर्षभर जर या माशांचे संवर्धन व्यवस्थित केले आणि त्यांना पूरक खाद्याचे पुरवठा आणि पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर साधारणतः एक दहा महिन्यात आपल्याला एक चार ते साडेतीन ते चार टन म्हणजे साडेतीन चार हजार किलो मासा नक्की याच्यातनं मिळू होऊ शकतं.
लांबीची आहे. हो हो, बरं, हो हो, त्याचं उत्पादन होऊ शकतं. हां,
आणि बाजारभावाने जर याचं विक्री केला तर साधारण दोन लाख रुपये किमान उत्पन्न या व्यवसायातनं या शेतकऱ्यांना मिळू शकतं.
हो, मिळू शकतो. म्हणजे निश्चितच हा व्यवसाय फायद्याचा आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, या ठिकाणी आज जो आपण चर्चेला विषय घेतला होता, अतिशय सुंदर विषय, शेततळ्यातील मत्स्य संवर्धन. आपण सगळे परिचित आहात की पशुपालन व्यवसायामधून निश्चितच आपल्याला आपलं उत्पन्न हे दुप्पट करता येतं आणि मत्स्य व्यवसाय त्याच्यामध्ये मागे नाही. तर अशा प्रकारे मत्स्य संवर्धन शेततळ्यामध्ये कशा प्रकारे करता येईल, त्याचं खाद्याचं व्यवस्थापन असेल, त्याच्या प्रजाती असतील, मग त्याचं नैसर्गिक खाद्य असेल किंवा पाण्याचं व्यवस्थापन असेल, आणि सोबतच अशा प्रकारचा व्यवसाय करत असताना आपल्याला किती खर्च आपण करू शकतो आणि त्याच्यामधून आपल्याला नेमकी कशा प्रकारची मिळकत होईल याविषयी विस्तृत अशी माहिती आज आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर सत्यजीत बेलसरे, सहाय्यक प्राध्यापक, मत्स्यविज्ञान महाविद्यालय नागपूर यांनी या ठिकाणी दिली. त्याकरता कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.